सौ सोनारकी तो एक लोहारकी, आमदार महेंद्र थोरवेंचा सुधाकर घारेंना मास्टरस्ट्रोक, राष्ट्रवादीचे मोठे मासे गळाला. कर्जत विधानसभा मतदारसंघात सध्या मोठी चुरस पाहायला मिळत आहे. शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे आणि राष्ट्रवादीचे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्यातील राजकीय शीतयुद्ध सुरू असून मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होताना दिसत आहेत. आठवड्याच्या प्रत्येक रविवारी सुधाकर घारे यांच्याकडे प्रवेश होत असताना आमदार महेंद्र थोरवेही शिवसेनेत पक्षप्रवेश घेण्यात कमी नसल्याने कर्जत विधानसभा मतदारसंघात पक्षप्रवेशाचा धूमधडाका सुरू आहे. आमदार महेंद्र थोरवे यांनी खालापूर तालुक्यातील राष्ट्रवादीचे मोठे मासे गळाला लावत सुधाकर घारेंना मास्टर स्ट्रोक देत सौ सोनारकी तो एक लोहारकी असा जोरदार धक्का दिला आहे. यावेळी राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष हनुमंत पिंगले, खालापूर पंचायत समिती माजी सभापती HR Patil, माजी उपसभापती विश्वनाथ पाटील, माजी पंचायत समिती सदस्य अक्षय पिंगले, उबाठाचे युवासेना रायगड जिल्हा चिटणीस निखिल पाटील, शाखा प्रमुख महेश पाटील, बीड ग्रामपंचायतीचे सरपंच भाऊ पवार, उपसरपंच नम्रता कर्णूक, नारंगी ग्रामपंचायतीचे सरपंच राकेश देशमुख, आपचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर शेखर जांभळे यांसह हजारो कार्यकर्त्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत पालकमंत्री उदय सामंत, खासदार श्रीरंग बारणे, आमदार भरत शेठ गोगावले, आमदार महेंद्र दलवी, आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश केला. यावेळी आपले विचार मांडताना कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी माझे जुने सहकारी हनुमंत पिंगले आणि त्यांच्या सहकार्याने आज शिवसेनेत पक्षप्रवेश केला असून त्यांना पक्षात योग्य प्रकारे मान सन्मान दिला जाईल. स्वगृही परतलेले पिंगले यांचं काम प्रामाणिक आहे. इथेही ते प्रामाणिकपणे काम करून पक्षवाढीसाठी कार्य करतील अशी अपेक्षा व्यक्त करीत 2.5 वर्षापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक वेगळा निर्णय घेत महायुतीचे सरकार राज्यात अस्तित्वात आणले आणि या ऐतिहासिक निर्णयाचे स्वागत करीत कर्जत विधानसभा मतदारसंघात मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी माझ्या मतदारसंघाच्या विकासासाठी उपलब्ध करू शकलो. आज आपण सर्व आपल्या पक्षात प्रवेश करता ही माझ्यासाठी आनंदाची बातमी आहे. महिला सशक्तीकरण आणि स्वावलंबी होण्यासाठी महाराष्ट्र शासनाने घेतलेल्या निर्णयाचा लाभ माझ्या मतदारसंघातील सर्व महिला घेत आहेत, यांचा देखील मला अभिमान आहे. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या क्रांतिकारी निर्णयाचा विसर पडलेला आहे. घटक पक्षाचे नेते चुकीचे वागत आहेत. आपल्याशी दगाबाजी करण्याचं काम त्यांचं सुरू झालं आहे. परंतु माझा शिवसैनिक त्यांना त्यांची जागा दाखवण्यासाठी सज्ज आहे, असे वक्तव्य केले. यावेळी डॉक्टर शिल्पा देशमुख, जिल्हाप्रमुख संतोष भोईर, जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, संपर्क प्रमुख पंकज पाटील, भाई गायकर, तालुका प्रमुख संदेश पाटील, माजी नगरसेवक संकेत भासे, युवा सेना तालुका अधिकारी रोहित विचारे, खोपोली शहर प्रमुख संदीप पाटील, मोहन अवसरमल, तात्या रेठे, संतोष मालकर, अनिल मेंढे, दिनेश सोरवे, महिला आघाडी प्रमुख रेश्मा आंग्रे, खोपोली शहर महिला आघाडी प्रमुख प्रिया जाधव, नगरसेविका सुनीता पाटील, सुप्रिया साळुंके यांसह मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो की शिवसेना या कुटुंबामध्ये आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपण सारेजण मोठ्या संख्येने आज या ठिकाणी या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी आपण उपस्थित राहिलेला. बऱ्याच दिवस सुरू असताना हा पक्षप्रवेशासंदर्भातला विषय या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळा संपन्न होत असताना सन्माननीय खासदार आपले युवा नेते श्रीकांतजी शिंदे साहेब सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, परंतु त्यांची तब्येत खराब असल्यामुळे ते येऊ शकले नाही. परंतु आज माझे उद्योगमंत्री संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत असताना आवर्जून आपले या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. खासदार साहेब आले, आमचे दोन्ही माझे विधानसभेतील सहकारी या पक्षप्रवेश सोहळ्याला हे सारे जण माझे सहकारी या ठिकाणी उपस्थित झाले. मी मनापासून त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. साहेब, आज या ठिकाणी हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न होत असताना हनुमंत शेठ पिंगळे आणि त्यांचे सगळे सहकारी या ठिकाणी मी ज्यांची आवर्जूनपणे नावे घेतली, ते खालापूर तालुक्यातील माझ्या मतदारसंघातील राजकीय अतिशय चांगले व्यक्तिमत्व आहे. त्या साऱ्यांनी पुन्हा एकदा शिंदे साहेबांचे नेतृत्व मानून या ठिकाणी शिवसेनेमध्ये आज या ठिकाणी जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. शिवसेनेवर त्या साऱ्यांनी आपला विश्वास या ठिकाणी दाखवलेला आहे. खरं तर साहेब, या मतदारसंघाचा आमदार झालो आणि सातत्याने या मतदारसंघाच्या विकासाला चालना देण्यासाठी या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त निधी आपण या मतदारसंघासाठी आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही या ठिकाणी केला. खासदार साहेब सुनील बारणे साहेबांचं वेळोवेळी मार्गदर्शन, मोठं सहकार्य या ठिकाणी या विकासाच्या माध्यमातून त्यांचं सुद्धा मोठं सहकार्य या कर्जत खालापूर मतदारसंघासाठी राहिलेलं आहे. आणि आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश सोहळा संपन्न होत असताना मोठ्या प्रमाणात माझा सगळा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. खरं तर साहेब, ज्या पद्धतीने राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब 2.5 वर्षापूर्वी जे राज्यामध्ये सत्तांतरण झालं आणि या सत्तांतरानंतर शिवसेनेची नव्याने धुरा एकनाथजी शिंदे साहेब यांनी हातामध्ये घेतली आणि खऱ्या अर्थाने या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये जो या संपूर्ण महाराष्ट्राचा कायापालट करण्याचं काम सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी केलं, म्हणून आज मोठ्या प्रमाणात संपूर्ण राज्यामध्ये पक्षप्रवेश सोहळे होत आहेत. आज कर्जत मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश या ठिकाणी व्हायला सुरुवात झालेली आहे. आज या ठिकाणी आपण पाहताय दररोज पक्षप्रवेश सोहळा असल्याचे त्या ठिकाणी बाळासाहेब भवनमध्ये सुद्धा होत आहेत आणि ही एकंदरीत परिस्थिती चित्र संपूर्ण बदलत चाललेलं आहे. याचं कारण एकमेव कारण आपण पाहताय की संपूर्ण राज्यामध्ये आपले आदरणीय नेते एकनाथजी शिंदे साहेब फिरत असताना संपूर्ण मोठा जनसमुदाय त्यांच्या मागे त्या त्या भागामध्ये उपस्थित राहत असतो. मला मोठा प्रश्न पडलेला होता की एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांच्याबरोबर जनसमुदाय कार्यकर्त्यांची फळी उभी राहते, नक्की परिस्थिती तरी काय आहे. त्यानंतर संपूर्ण माहिती घेतल्यानंतर उदयजी लक्षात आलं की सर्वसामान्य जनता ही समाधानी असल्यामुळे त्यांना या 2.5 वर्षामध्ये मागच्या कालखंडामध्ये जी परिस्थिती या संपूर्ण राज्यामध्ये निर्माण झालेली होती, ही संपूर्ण परिस्थिती या 2.5 वर्षामध्ये आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी बदलून टाकलेली आहे आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणात जनता रस्त्यावर उतरलेली आहे की असं नेतृत्व या महाराष्ट्राला एकनाथजी शिंदे साहेबांच्या रूपाने आपल्याला लाभलं. माझ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिला भगिनी उपस्थित राहिलेल्या आहेत. या ठिकाणी महिला भगिनींना आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ज्या पद्धतीने मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि या सरकारने जो निर्णय घेतला की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तर तळागाळातील असणाऱ्या महिला भगिनींना न्याय मिळावा आणि महिला सक्षमीकरण व्हावं, महिला स्वावलंबी व्हाव्यात, या दृष्टीने राज्य सरकारने उचललेले हे महत्वाकांक्षी पाऊल, अनेक महत्वाकांक्षी योजना महिला सक्षमीकरणासाठी या सरकारने या ठिकाणी आणलेल्या आहेत आणि म्हणून मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये बदल झालेला आपल्याला दिसत आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण साऱ्यांनी पाहिलं की जो नरेटिव्ह त्या ठिकाणी सेट करण्यात आलेला होता, आज संपूर्ण सरकारच्या विरुद्ध त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी नरेटिव्ह सेट करण्यात आलेला होता. मग माझा आदिवासी बांधव असेल, बौद्ध समाजाचे माझे सहकारी बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, यांना चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी नरेटिव्ह सेट करण्यात आलेला होता आणि म्हणून राज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वातावरण वेगळं तयार झालेलं होतं. परंतु हे वातावरण राज्याचे सरकार म्हणून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी जो ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी घेतला आणि शिंदे साहेबांनी निर्णय घेतल्यानंतर आज महिला सक्षमीकरणाला प्राधान्य दिल्यानंतर राज्यातलं राजकारण संपूर्ण ढवळून निघालेलं आहे. आज संपूर्ण राज्यामध्ये आपण पाहताय की मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये मोठे पक्षप्रवेश सुरू झालेले आहेत. संपूर्ण उलथापालथ त्या ठिकाणी झालेली आहे. मोठ्या प्रमाणात आपल्याकडे ओघ शिवसेनेमध्ये वाढत चाललेला आहे आणि म्हणून अशी परिस्थिती या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बदललेली आहे आणि म्हणून आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त आमदार हे राज्यामध्ये शिवसेनेचे निवडून येतील अशा पद्धतीचं काम आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून सुरू आहे. साहेब, आज या ठिकाणचा हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना मोठ्या प्रमाणात जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. खरं तर आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे, परंतु आज राज्यामध्ये आपले महायुतीचं सरकार आहे, राज्यामध्ये महायुती अतिशय सक्षमपणे या ठिकाणी लढत आहे, परंतु आज रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा शिवसेनेची संघटना बांधणी आम्ही करत असताना राज्यामध्ये सत्तांतरण झाल्यानंतर रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही शिवदूतांच्या माध्यमातून असेल, बूथ प्रमुखांच्या माध्यमातून असेल, मोठं संघटन रायगड जिल्ह्यामध्ये उभं राहिलेलं आहे. या रायगड जिल्ह्यामध्ये 7 मतदारसंघ आहेत. या 7 मतदारसंघामध्ये जवळजवळ 18,000 शिवदूत तयार झालेले आहेत. आणि या 18,000 शिवदूतांमध्ये मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतोय की या 18,000 शिवदूतामध्ये 7 मतदारसंघामध्ये कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये 8,000 शिवदूतांची नेमणूक आम्ही या ठिकाणी केलेली आहे आणि हे सगळे व्हेरीफाय झालेले आहेत साहेब. या सगळ्यांची आपण जर माहिती घेतली तर आपण आता लक्षात येईल की कौशल्य विकास असणारी आपली जी संघटना काम करत आहे या संघटनेला सुद्धा माहिती आहे की सगळे शिवदूत बूथ प्रमुख आपण व्हेरीफाय करून घेतलेले आहेत आणि म्हणून मोठ्या प्रमाणात संघटन या मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून सर आज या ठिकाणची परिस्थिती साहेब जर आपण पाहिली तर आपण पाहताय की सरकार आपलं आहे, महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांना आपण निधी देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आज सरकार म्हणून शिंदे साहेब महायुतीच्या घटक पक्षाचे जे जे नेते येतील त्यांना पाहिजे तसा निधी त्या ठिकाणी देत आहेत, परंतु मंत्री महोदय या ठिकाणची रायगडची एकंदरीत परिस्थिती या मतदारसंघाची परिस्थिती आपण पाहिली, मग अलिबागचा मतदारसंघ घ्या, महाडचा घ्या, आज या ठिकाणी कर्जत मतदारसंघामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने साहेब आम्हाला या ठिकाणी विरोधकांची बिलकुल भीती नाहीये, विरोधक ज्या पद्धतीने त्यांचं राजकारण करतील त्यांना सामोरं जाण्याची माझा शिवसैनिक सक्षमपणे त्या ठिकाणी उभा आहे, परंतु आपल्याच महायुतीतले घटक पक्ष आपल्या सरकारमधील निधी घेऊन आपल्या सरकारमधील सगळी कामे या ठिकाणी करून पुन्हा एकदा आपल्याच बरोबर त्या ठिकाणी दगाबाजी करण्याचं काम हे संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये या कर्जत मतदारसंघामध्ये सुरू झालेलं आहे. परंतु मला साहेब आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगायचंय की ज्या शिवसेनेच्या 50 आमदारांनी जो क्रांतिकारी निर्णय आपण या ठिकाणी आम्ही एकत्रपणे येऊन 2.5 वर्षापूर्वी घेतला गेला, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सारे आमदार एकत्रपणे आले. राज्यामध्ये पुन्हा एकदा नैसर्गिकरित्या असणारी शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती आपण त्या ठिकाणी आणली आणि पुन्हा एकदा या युतीचं सरकार राज्यामध्ये उभं केलं. या सरकारमध्ये या 50 आमदारांनी दिलेलं आपण साऱ्यांनी दिलेलं योगदान हे कोणालाही त्या ठिकाणी विसरता येणार नाही. परंतु आज महायुतीतल्या घटक पक्षांना ह्या क्रांतिकारी निर्णयाचा विसर पडलेला आहे आणि म्हणून ते त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने एवढा ऐतिहासिक निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला गेला आहे. आपण सारेजण त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राची जनता साक्षीदार आहे, तरी सुद्धा घटक पक्षातील असणारे नेते त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे आमदार काढण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत. आणि ह्या संदर्भात मी वेळोवेळी आपल्या साऱ्यांशी त्या ठिकाणी आपल्याला माहिती सुद्धा आपण या ठिकाणी दिलेली आहे. पण साहेब काळजी करू नका, आमच्या बरोबर शिंदे साहेबांसारखं नेतृत्व ठामपणे उभं राहिलेले आहे. पालकमंत्री आमचे उदयजी सामंत असतील, आमचे खासदार असतील, हे सन्माननीय सारे माझे नेते ठामपणे आपल्या बरोबर उभे आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीने आपल्या घटक पक्षातील जे नेते, जे पक्ष आपल्या घटक पक्षाचे असणारे सहकारी ज्या पद्धतीने आपल्यावर त्या ठिकाणी चाल करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याला उत्तर देण्यासाठी माझे शिवसैनिक सक्षमपणे उभे आहेत. परंतु या ठिकाणी आम्ही घेतलेल्या ऐतिहासिक निर्णयाच्या बाबतीत आपण त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांशी सुद्धा चर्चा करावी की ज्या पद्धतीचं संघटन आणि ज्या पद्धतीचं काम आपण या संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये उभं केलेलं आहे आणि त्याच पद्धतीने विरोधक ज्या पद्धतीने या ठिकाणी आमच्यावर येत असताना आम्ही त्यांची त्या ठिकाणी पर्वा करत नाही. शिवसेना विरुद्ध शिवसेना या ठिकाणी लढाई होईल. त्या निवडणुकीमध्ये जे काय निर्णय व्हायचं तो सगळ्या मतदारसंघाच्या जनतेला माहीत आहे. परंतु आपल्या घटक पक्षातील ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीचं काम हे संपूर्ण या मतदारसंघामध्ये सुरू आहे, या संदर्भात आपण वरिष्ठांकडे त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांकडे आपण या संदर्भात माहिती त्यांना त्या ठिकाणी देण्यात यावी. कारण ही जी संपूर्ण परिस्थिती या मतदारसंघामध्ये उभी केलेली आहे ती आपल्या साऱ्यांच्या निदर्शनात आली पाहिजे. खरं तर आज हे सगळे पक्षप्रवेश सोहळे या ठिकाणी होत असताना मोठ्या जनसमुदाय हनुमान शेठ पिंगळे असतील, खालापूरचे माझे सगळे सहकारी ज्यांची नाव विश्वनाथ असतील, पाटील असतील, त्यानंतर HR Patil असतील, त्यानंतर आमचे जांभळे असतील, हे सगळे तोळामोलाचे सहकारी या ठिकाणी शिवसेनेमध्ये या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे शिवसेनेचं बळ हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. गणपतीनंतर सुद्धा शिवसेनेमध्ये मोठे पक्षप्रवेश या ठिकाणी होणार आहे. मी ज्या सगळ्यांनी आज शिवसेनेमध्ये आपण साऱ्यांनी या ठिकाणी पक्षप्रवेश या ठिकाणी केले आहे. सर्वांचा या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी आपण साऱ्यांनी सज्ज राहायचे. या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी मी सज्ज झालेलो आहे. मी उपस्थित माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना या ठिकाणी विचारतोय की आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी आपण सज्ज आहात ना? सारेजण सज्ज आहात ना? सर्व महिला भगिनी.
अरे महेंद्र शेठ, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. महेंद्र शेठ, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
आणि म्हणूनच साहेब, मी या मतदारसंघातील घटक पक्षांनी ज्या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी चालू केलेलं आहे, कोणाला कोकणाचं भाग्यविधाते व्हायचंय तर कोणाला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री होण्याची स्वप्न पडलेली उदयजी, परंतु आम्ही वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचे शिवसैनिक या ठिकाणी उभे आहोत. 50 आमदारांनी घेतलेला ऐतिहासिक निर्णय, या निर्णयाची जाणीव जर त्या नेत्यांना त्या ठिकाणी नसेल तर त्या नेत्यांना मला जाहीरपणे या ठिकाणी सांगायचंय, शेवटच्या बाकावर बसलेला शिवसैनिक जोपर्यंत माझ्या पाठीशी उभा आहे तोपर्यंत या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा बालाही कोण बाधा करू शकत नाही. आम्ही सारे शिवसैनिक एकजूट एका संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेली संघटना या ठिकाणी उभी आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. आम्हाला फक्त तुमच्या माहितीसाठी या ठिकाणी सांगायचं होतं. मी उपस्थित माझ्या शिवसैनिकांना या ठिकाणी सांगेल की या निवडणुकीला, विधानसभेच्या निवडणुकीला आपल्याला साऱ्यांना या मतदारसंघामध्ये महायुतीच्या माध्यमातून सामोरे जात असताना महायुतीच्या घटक पक्षाने जरी त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने निर्णय या ठिकाणी घेतले गेले तरी माझ्या शिवसैनिकांनी ठामपणे शिवसेनेच्या संघटनेने एकत्रपणे ठामपणे या ठिकाणी काम करायचंय. साऱ्यांनी माझ्याबरोबर या ठिकाणी वज्रमुठ उभी करा.
जय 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 शिवाजी.
सरफरोश की तमन्ना, सरफरोश की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. जोपर्यंत माझा शिवसैनिक जिवंत आहे तोपर्यंत या मतदारसंघावर शिवसेनेचाच भगवा फडकणार, या कोणत्याही प्रकारची शंका आता आमच्या मनामध्ये राहिलेली नाही. मी पुन्हा एकदा साऱ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. सर्वांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर मी खासदार श्रीरंग आप्पा.